अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली, पिकांचे प्रचंड नुकसान. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासन आणि समाजाने एकत्रितपणे पुढाकार घेण्याचे आवाहन. पुणे जिल्ह्यात पंधरा मंडलात मुसळधार पावसाचा कहर. गेल्या दोन दिवसात पावसाने निर्माण केली पूरस्थिती. नागरिक आणि शेतकऱ्यांकडे सतर्कता वाढवण्याचे आवाहन. कानगावमध्ये शेतकऱ्यांचं अकरा दिवसांचे धरणे आंदोलन. कर्जमाफी, कांद्याला हमीभावसह मांडण्यासाठी कपडे जाळून शासनाचा निषेध व्यक्त. महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पीक हानिग्रस्त, लाखो कुटुंबांचे जीवन संकटात, तातडीची आर्थिक मदत अपेक्षित. जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग. गोदावरीत एक पॉईंट एकोणऐंशी लाख क्युसेक्स पाणी सोडले. आपत्कालीन नऊ व नियमित अठरा दरवाजांमधून एकत्रित सत्तावीस दरवाजे उघडले. हिंगोलीतील केळी बाजार दर प्रति क्विंटल तीनशे ते आठशे रुपये. व्यापारी कमी दरात खरेदी. अतिवृष्टीमुळे वाहतूक अडचणीत. हवामान विभागाने येलो अलर्ट. कोकण, घाटमाथा आणि मध्य महाराष्ट्रात विजांसह जोरदार पाऊस. लोकांना सतर्क राहण्याचा इशारा. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारची उपाययोजना. नुकसानाचे पंचनामे काळजीपूर्वक करून जास्तीत जास्त मदत सुनिश्चित करण्यावर भर.